शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिकांसाठी खुशखबर. नगर मनमाड रोड लगत चौगुले इलेक्ट्रॉनिक्स भन्साळी कॉम्प्लेक्स येथे नामांकित असे भरकादेवी आईस्क्रीम सेंटर ग्राहकांच्या सेवेत सज्ज. आमच्याकडे प्रीमियम क्वालिटीचे आईस्क्रीम, रबडी, फलोदा, रबडी, बदाम शेक तसेच सर्व प्रकारच्या लस्सीचे पदार्थ योग्य दरात मिळतील. तेव्हा खास क्वालिटीचे आवडीचे पदार्थ खाण्यासाठी शिर्डीतील नामांकित शाखा भरकादेवी आईस्क्रीम सेंटरला नक्कीच भेट द्या. आमचा पत्ता: चौगुले इलेक्ट्रॉनिक्स समोर, भन्साळी कॉम्प्लेक्स, शिर्डी. प्रोप्रायटर गोपाल चौधरी. मोबाईल क्रमांक 8118819695.